पाहूया. आतापर्यंत माणिकराव कोकाटेंच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे ते स्वतः अजित पवारांची राष्ट्रवादी आणि पर्यायानं महायुती सरकारची अनेक वेळा त्यांनी गोची केली आहे. मात्र माणिकराव कोकाटेंची जीभ सरकारला अडचणीत आणण्याचं काम अविरत करते असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. एका रुपयातला कृषी विम्यावर बोलताना हल्ली भिकारीही एक रुपया घेत नाही असं वक्तव्य कोकाटेंनी केलं होतं. त्यावरून जोरदार गदारोळही झाला होता आणि आता त्या वक्तव्यावर स्पष्टीकरण देताना माणिकराव कोकाटेंनी सरकारच्या हातात भिकाऱ्याचा कटोरा दिला, ज्यामुळे कोकाटेंनी पुन्हा एकदा सर्वांना टीकेची झोड उठवायची संधी दिली. पहिली चूक सुधारताना कोकाटेंनी कोणती नवी चूक केली ती पाहूया.
तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही हो. आणि आम्ही एक रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले. पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही चार लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या आहेत ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल. अहो, प्रश्न असा आहे, शेतकऱ्यां शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन घेतं, शेतकऱ्यांना एक रुपया देत नाही आम्ही. शेतकऱ्यांकडनं एक रुपया शासन, म्हणजे भिकारी कोणी शासन आहे, शेतकरी नाही. पण त्याचा नेहमी अर्थ उलटा केलेला आहे. त्यामुळे एक रुपया ही किंमत फार थोडी आहे आणि एक रुपयाच्या विम्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाच साडेपाच लाख बोगस अर्ज या ठिकाणी सापडले.
कोकाटेंनी सरकारबद्दल केलेलं वक्तव्य योग्य नाही अशी प्रतिक्रिया आज मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी दिली आहे.
मला असं वाटतं की जर त्यांनी असं वक्तव्य केलं असेल तर मंत्र्यांनी असं वक्तव्य करणं अतिशय चुकीचं आहे. शेतकऱ्याला मदत तर करूच, पण त्याचसोबत पाच हजार कोटी रुपये दरवर्षी शेतीमध्ये आपण गुंतवणूक करू आणि त्याची यावर्षीपासून आपण सुरुवात केली आहे. पंचवीस हजार कोटी रुपये हे पाच वर्षामध्ये शेतीतली गुंतवणूक आपण वाढवतो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचं वक्तव्य काही योग्य नाही आहे.
जे काही अ, प्रकार सुरू आहे त्या बाबतीमध्ये अ, त्यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि अ, त्या बाबतीमध्ये योग्य ते सगळं जे काय त्याची पडताळणी होईल. दूध का दूध पाणी का पाणी होईल. शेतकरी आमचा अन्नदाता आहे, मायबाप आहे, असं तर मला वाटतं ते मंत्री महोदयांनी बोलू नये. बोलले असतील तर बोलू नये.
त्यांचा राजीनामा घेतला तर महायुतीकडून.
आता त्यांचे पक्षाचे प्रमुख अजितदादा आहेत आणि मला वाटतं एक जे काय बोलले ती वास्तवता काय, वस्तुस्थिती काय.